महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं थंडावलं असताना 4 जूनची वाट बघत असताना ठाकरेंचे हे 5 शिलेदार लाखोंच्या मताने जिंकतील यात काही शंका नाही. ते नेमके 5 शिलेदार कोणते आहेत ते बघूया. धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर हे लाखोंच्या 1.25 लाखांच्या मतांनी जिंकतील असा अंदाज तेथील राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे. दुसरा निकाल आहे राजन विचारे यांचा. ठाणे येथील राज्यातील सर्वात महत्त्वाची जागा मानली गेलेली नरेश म्हस्केंना 1 ते 1.5 लाखांनी राजन विचारे पराभूत करतील अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. तो शिंदेंना सर्वात मोठा धक्का मानला जातो. तिसरी जागा मुंबईतील अमोल कीर्तीकर यांची आहे. ते रवींद्र वायकर यांचा 1.5 ते 1.75 लाखांनी पराभव करतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील राज्यातील महत्त्वाची जागा आहे अरविंद सावंत यांची मुंबईतील. ते यामिनी जाधव यांना 1 ते 1.25 लाखापर्यंतच्या मतांनी पराभूत करतील असा आत्ताचा राजकीय अंदाज आहे. पुढील जागा आहे परभणीची. महादेव जानकर यांना संजय उर्फ बंडू जाधव हे 1 ते 1.5 लाखांनी पराभूत करतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या 5 खासदारांशिवाय अजून कोणते खासदार ठाकरेंचे फिक्स झालेले आहेत? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.